एक कुटुंब तिथं रेस्क्यू करायचं होतं.
हा. कुठं?
स- हो का, ह्या समोर नदीकडेला त्यांचा बंगला आहे.
हा.
दुसऱ्या मजल्यावर सहा लोक होती.
हा.
मी त्यासाठी पालकमंत्र्यांना कॉन्टॅक्ट केलं, त्यांच्या मिसेसना कॉन्टॅक्ट केलं, त्यांनी फोन उचलला मिसेसने, पण पालकमंत्र्याच्या पी एनं दहा जरी फोन केलं तरी काय फोन.
हा. कोण आहे तुमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री?
पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब आहे, त्यांच्या पी एचा नंबर त्यांच्याकडनं घेतला, त्यांना कॉन्टॅक्ट केलं, त्याने अजिबात रिस्पॉन्स दिला नाही.
हा हा. हा.
ती शेवटी सकाळीच्या वेळेस पुन्हा रेस्क्यू टीम आम्ही स्वतः गेलो तिथं आणि स्वतः ती रेस्क्यू केली लोक. सहा सहा लोक होती आणि रात्रभर मी फोन करत होतो तर दखल घेतली नाही.
किती लोक? सहा लोक. हा. सकाळी परत
पालकमंत्र्यांनी त्यांच्या पी एने फोनची कसलीच दखल घेतली नाही. त्यांच्या मिसेसनी मला फोन नंबर दिला, पण पालकमंत्र्यांच्या त्या पी एनं अजिबात दखल घेतली नाही.
हा.
काळे म्हणून कोणतर पी ए आहेत आणि कसलीच दखल घेतली नाही, फोन बी माघारी केला नाही, काय नाही काय नाही.
हम्म.
आणि शेवटी आम्ही स्वतः सकाळी जाऊन ती सहा लोक रेस्क्यू केली.